नमस्कार. आता सारंगने सगळ्यांसमोर येऊन ऐश्वर्याचं कारस्थान समोर आणलेलं असतं. आता ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की आपला डाव पूर्णपणे फसलेला आहे. ऐश्वर्या खूपच आडेवेडे घेत असते की असं नाही असं आहे, पण आता ऐश्वर्यावर कोणच विश्वास ठेवायला तयार नसतं, कारण स्वतःच्या तोंडून सारंगच सगळं सत्य सांगत असतो. सारंग म्हणतो, अगं तुला जर मी पसंत नव्हतो तर नव्हतं करायचं लग्न माझ्याशी, कशाला तू लग्न केलंस? आमच्या घराची वाताहत करण्यासाठीच ना. आता हे ऐकल्यावर जानकीला सहन होत नाही. जानकी म्हणते, काय तू आमच्या घराची वाताहत करणार? अगं आमच्या घराची वाताहत करण्यापेक्षा मीच तुला आता कशी तोडते बघ. असं बोलून जानकी तिथे पडलेली काठी घेऊन आता ऐश्वर्याच्या अंगावर फेकते. ऐश्वर्या लगेच ती काठी पकडते. लगेच जानकी दुसरी काठी घेते आणि त्या काठीने ऐश्वर्याला असा काही धक्का देते की ऐश्वर्या तिसऱ्याच ठिकाणी जाऊन पडलेली असते. आता जमलेली सगळी मंडळी हे बघत असतात. ऐश्वर्याच्या मैत्रिणीला तर आता पुरता घामच फुटलेला असतो. त्या दोघीही तिथना घाबरून पळ काढतात. आता लगेच जानकी ही ऐश्वर्याच्या अंगावर धावून दुर्गा बनून जाते आणि तिच्या कमरेत जोराची लाथ आणते. तेवढ्यात ऐश्वर्या ही दरवाजात जाऊन पडलेली असते. आता जानकी धावत जाते आणि म्हणते, चल चल, अजून पडलेस काय? चल आत्ताच्या आत्ता तू या घराच्या बाहेर हो आणि परत या घरात येण्याची हिंमत सुद्धा करू नकोस. अगं तुला काय वाटलं, तू काहीही कारस्थान करशील आणि त्या कारस्थानाला आम्ही लोक बळी पडू? अगं ही जानकी जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत या घराकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे ती काय हाल करेल ना ते तुला आता काही वेगळंच सांगायला नको. असं बोलून जानकी आता ऐश्वर्याचा हात धरत तिला फरफटत गेट बाहेर घेऊन येते आणि धक्का देऊन ऐश्वर्याला म्हणते, आत्ताच्या आत्ता इथना चालती हो, नाहीतर माझ्यासारखी दुसरी वाईट कोणी नसेल आणि परत ह्या घराकडे ढुंकून सुद्धा बघायचं नाही. आता जानकीने ऐश्वर्याला पुरतं रस्त्यावर आणलेलं असतं. ते बघून आता ऐश्वर्या हातपाय जोडू लागते. ऐश्वर्या म्हणते, असं काही करू नका, मी आता कुठे जाणार? त्यावेळी सारंग म्हणतो, कुठेही जा, पण परत या घरात येऊ नकोस, तुझ्यासारखी बाई या घरात नसलेलीच बरी. ते ऐकल्यावर आता ऐश्वर्याला खूपच वाईट वाटतं आणि सारंग एका कोपऱ्यात जाऊन बसतो. तेवढ्यात जानकी म्हणते, अहो सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही या घरात एकटे नाही आहात, तुमच्यासोबत आम्ही सगळे आहोत. ते ऐकल्यावर सारंगला बरं वाटतं. आता पुढे काय होईल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.